Welcome to my Dharmi's Recipe channel. आज आपण बनवणार आहोत कोलबी सुका मसाला. त्यासाठी आपण ही कोलबी घ्यायची आहे. ही कोलबी आपण साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोलबी आपण साफ करून घेतलेली आहे. कोलबीच्या पोटातील जो काळा धागा असतो तो आपण काढून घेतलेला आहे आणि कोलबी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. या कोलबीला आपण मॅरिनेट करणार आहोत 15 ते 20 मिनिटांसाठी. त्यासाठी लागणारा आपण साहित्य बघून घेऊया. 2 चमचे आपण लाल तिखट घेतलेला आहे, 1 लिंबाचा रस घेतलेला आहे, 1.5 चमचा आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि हे वाटप आहे. या वाटपामध्ये कांदा, लसूण, खोबरं, आलं आणि गरम मसाला आणि कोथिंबीर ह्याचं हे मिश्रण आहे. हे आपण वाटप, हे सगळं साहित्य आपण कोलबीला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेशनसाठी आपण हे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट, आणि लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. आणि जे हे वाटप आहे ते आपण या कोलबीला लावून घेऊया. कोलबीला हे सारं आपण एकजीव करून घेऊया. आपण हा मसाला सगळा एकजीव केलेला आहे आणि हे आपण 15 ते 20 मिनिटांसाठी आपण मॅरिनेशनसाठी आपण ठेवणार आहोत. कोलबी आपली चांगली मॅरिनेट झालेली आहे 15 ते 20 मिनिटं. इथे आता आपण पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. आता आपण ही जी मॅरिनेट केलेली कोलबी आहे ती आपण तेलामध्ये टाकत आहोत. तुम्ही पाहू शकता आपण तेलामध्ये छान अशी पसरवून घेऊया कोलंबी. 15 ते 20 मिनिटं आपण छान अशी ही कोलंबी शिजवून घेऊया. कोलंबीमध्ये पाणी आपल्याला अजिबात नाही टाकायचं आहे. आपल्याला झाकण मारून वाफेवर 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायची आणि मध्ये मध्ये परतून घेत राहायचे आहे. 5 मिनिटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपली कोलंबी आपण परतून घेऊया.
आपली कोलंबी शिजण्यासाठी अजून 10 ते 15 मिनिटं लागतील. आपण शिजवून घेऊया. कोलंबी आपली शिजेपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. भाकरीचं पीठ मळण्यासाठी आपण पाणी तापत ठेवलेलं आहे. आपण भाकरीसाठी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपण भाकरीचं पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ थोडंसं थंड झालं की आपण मळून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे. कोलंबी आपण परतून घेऊया पुन्हा एकदा. तुम्ही पाहू शकता. अजून 5 मिनिटं आपण झाकण ठेवून त्याला शिजवून घेऊया. पीठ आपलं थंड झालेलं आहे. आपण आता पीठ मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तवा आपण तापत ठेवलेला आहे भाकरीसाठी. भाकरी आपण आता लाटून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता आपली कोलंबी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण घेतलेले आहे. आपण ही भाकरी तव्यावर टाकून घेतलेली आहे. पाणी आपल्याला अजिबात लावायचं नाहीये. आता आपण भाकरी परतून घेत आहोत. आता फास्ट गॅस आपल्याला करायचा आहे. एक साईडला आपली भाकरी भाजून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी भाकरी भाजण्यासाठी आपण गॅसवर भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी कशी फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाकरी कशी मऊसूत झालेली आहे बघा, एकदम कापसासारखी मऊसूत.
आपला सुक्का कोळंबी मसाला तयार आहे. अशाच रेसिपीसाठी तुम्ही माझ्या Dharmi's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.